Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण एक जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आज आपण नाश्त्यामध्ये करणार आहोत अळूवडी. तर अळूची पानं आज आणलेली आहेत, त्यांना स्वच्छ देठं वगैरे काढून घ्यायची आहेत आणि आपण त्याला स्वच्छ धुवून घ्यायची ही पानं. अळूची पानं कधीही कच्ची खाऊ नयेत, त्यांना वाफवून वगैरे खायची आणि मधुमेहासाठी तर अत्यंत उपयोगी असतात. रोज अळूची वडी किंवा अळू पानांची भाजी करून खाल्ली तर खूप चांगलं असतात, मधुमेह आपला कंट्रोलमध्ये राहतो. त्यानंतर अळूच्या जे पानं आहेत त्यामध्ये फायबर आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, तसेच vitamin E, vitamin C, vitamin A भरपूर प्रमाणात असते. तसेच केसांसाठी सुद्धा अळूवडी चांगली असते खाल्लेली, वजन कमी करण्यास मदत करते, आपल्या शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी पण मदत होतो. खूप सारे फायदे आहेत अळूवडीचे. अशी ही गुणकारी अळूवडी आज आपण करणार आहोत. तर या ठिकाणी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं, त्यामध्ये लाल तिखट घातलं आहे, हळद घातलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे, लसूण आणि याची मिरचीची पेस्ट आपण करून घेतलेली आहे, हिरव्या मिरचीची, ती घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, ओवा घालायचा आहे आपल्याला 2 चमचे. थोडंसं हातावर आपण त्याला हे करून घ्यायचं आहे आणि नंतर घालायचं आपल्याला. तर हे झालं आपलं इकडे बॅटर तयार. त्यानंतर इकडे आपण चिंच भिजवायला ठेवलेली होती आणि ते चिंचेचं पाणी घालणार आहे, कारण अळूवडी करताना जे खाताना जे आपल्याला जीभ ओढली जाते तर ती त्यामुळे होत नाही आणि आपण लिंबू देखील पिळू शकतो जर चिंच नसेल तर. तर या ठिकाणी आता थोडं पाणी घातले आणि मस्त असं भजीच्या पिठासारखं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. पानांना लावून घ्यायचं आपल्याला. 2 पानं मी एकत्र करते आणि त्याची सुरळी तयार करून घेते. तर इकडे आता अळूवडी माझी करणी तयार चालू होती आणि म्हटलं आता आपण ते मायक्रोवेव्हला लावून देऊ. आणि इकडे एका बाजूला स्वयंपाकाची देखील तयारी करायची होती, त्याचा आमरस करायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी आंबे आणलेले होते आणि आंबे मी या ठिकाणी आता धुवून घेते स्वच्छ, म्हणजे मग रस करायला मोकळं. आणि इकडे अळूवडी पण माझी ओव्हनला लावून दिलेली मी मायक्रोवेव्हला. आपण पातेल्यात पण पूर्वी जसं करायचो तसं पण करू शकतो, वाफवून वगैरे, पण त्याला खूप वेळ जातो. आता वेगवेगळी यंत्र आपल्या घरात असतात तर त्यामध्ये आपण करू शकतो, म्हणजे एअर फ्रायरमध्ये पण करू शकतो, मायक्रोवेव्हमध्ये पण करू शकतो. झटकीपट होऊन जातं, अगदी 7 मिनिटात अळूवडी रेडी होते. 150 डिग्रीवर जर का आपण लावलं तर 7 मिनिटात रेडी होऊन जाते मायक्रोवेव्हला. तर या ठिकाणी आता वाफ होती अळूवडी. आणि एका बाजूला लाडूबाई म्हटली की चला आज तुला खूप कामाचा लोड आहे, कारण तुम्हाला माहितीचं मागच्या व्हिडिओत सांगितले की आई बाबा आलेले आहेत, तर त्यामुळे मग ती म्हणे मी तुला आज कणिक करून देते आणि पुरी करायची होती आपल्याला आमरससोबत, तर त्याचं इकडे ती कणिक करून देणार आहे मला. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये तिने अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. नंतर तिला म्हटलं अर्धा चमचा हळद घालून दे आणि एकत्र करून नंतर थोडंसं मीठ घालायचं आपल्याला अर्धा चमचा आणि तेल घालायचं आहे. सगळं व्यवस्थित एकत्र कालवल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर इकडे आता लाडूबाईला म्हटलं करून दे तेवढं कणिक, तर ती म्हटली ठीक आहे मग. आणि तिचे प्रश्न पण चालू होते की सगळे आल्यावर मग असं करायला लागतं का आपल्याला, आणि मग एकटीनेच काम करायला लागतं का, सगळी कामं एकटीने तू कशी करते, असे खूप सारे प्रश्न तिला पडत असतात आणि त्याची उत्तरे मी देत होती तिला. तर इकडे बघा आपली अळूवडी पण छान अशी वाफून गेलेली आहे आणि ती पण आता आपण कट करून घेणार आहे. आणि डीप फ्राय पण करू शकतो, शॅलो फ्राय पण करू शकतो आपण, किंवा अशीच आपण वाफवून खाल्ली तरी चांगली असते.
तर या ठिकाणी आता तिचं चाललं आहे कणिक करणं. मग तिला प्रश्न पडत होते की तू एकटीच कशी काय करते? तर म्हटलं होतं मॅनेज, आपण जसं जसं मोठं होतो तसं आपल्याला मॅच्युरिटी येते, आपण घर सांभाळायला शिकतो आणि कामही शिकतो. म्हटलं हळूहळू थोड्या थोड्या कामाचा आपण सराव केला की होतं म्हटलं सगळं ॲडजस्ट. तर हे सगळे प्रश्न तिला पडत असतात आणि कधी गप्पा मारायला लागली तर लाडूबाईचं तोंड काही बंद राहत नाही, सारखे तिचे प्रश्न विचारणे मला चालूच असतात. तर एका बाजूला तिचं काम चाललेलं होतं आणि इकडे आता म्हटलं चला आपण आता तेल ठेवलं आहे तापत, तेल गरम होत आलेलं होतं आणि त्यामध्ये मस्त अशी डीप फ्राय करून घेणार आहे आपण अळूवडी. कारण आई बाबा आलेले होते आणि ते आले म्हणजे मला त्यांच्या आवडीचं बनवून द्यायला मला पण आवडतं आणि त्यांना जे आवडतं ते जास्त करून आम्ही करत असतो की त्यांना आवडेल तेच आपण स्वयंपाकात करूया. ते म्हटलं की साधंच कर, पण थोडं थोडंच कर आणि साधंच कर. तर म्हटलं सिम्पलशी अशी थाळी करूया. तर आमरस पुरी, बटाट्याची भाजी मी करणार आहे. तर इकडे आता हे अळूवडी तळून घेऊया आपण आणि फ्राय झाली की मस्त ब्राऊन कलरवर मस्त लागते अगदी. तर छान इकडे तळून झालेली आपली अळूवडी. तर इकडे बघा मस्त बघू शकता तुम्ही, मस्त अशी क्रंची झालेली आहे तयार. तर एका बाजूला म्हटलं आता बटाट्याची भाजी पण करून घेऊया. तर बटाटे उकळून घेतले होते मी आणि ते कट करून घेतले होते. नंतर फोडणी दिली, लाल तिखट वगैरे घातलं, लसूणची पेस्ट घातली आणि एक कांदा चिरून घातला. तर मस्त अशी आता बटाट्याची भाजी आपल्याला करायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, परतून घ्यायची आहे. धणेपूड वगैरे घातली की अजून छान लागते. तर या ठिकाणी आता भाजी पण रेडी करून घेतलेली आहे. त्यानंतर म्हटलं चला आता कणिक पण छान भिजून झालेलं होतं आणि म्हटलं आता मस्त पुऱ्या तळून घेऊया. तर आता लाटून घेतलेल्या आहे आणि छोट्या छोट्या ग्लासच्या साहाय्याने मी मस्त अशा राऊंड शेपमध्ये पुऱ्या तयार करून घेते आहे. तर या ठिकाणी बघा मस्त छोट्या केल्या ना की छान फुगतात, पण टम्म फुगतात आणि छान वाटतात बघायलाही. तर या ठिकाणी सगळ्या अशा लाटून घेतल्या मी आणि तळून घेते आता. त्यानंतर चिमूटभर मी मीठ घातलं होतं तेलामध्ये, म्हणजे मग पुरी तेलकट होत नाही. तर या ठिकाणी आता मी फ्राय करून घेते मस्त आणि बघा पुऱ्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर पुरी तळताना ना आपण जी बाजू लाटत असतो ना तर ती बाजू तेलात सोडायची आहे आणि वरची बाजू वरच राहू द्यायची आहे, म्हणजे छान फुगतात त्या. उलटी जर का सोडली ना आपण तर मग त्या फुगत नाही तेलात टाकल्यानंतर, तर बसतात त्या तेलामध्ये. तर ही एक छोटीशी टिप्स तुमच्यासाठी. तर या ठिकाणी बघा पुरी पण आता आपली तळून झालेली आहे. तर म्हटलं बाकीच्या नंतर करूया, म्हटलं गरम गरम जशा लागतील तशा. तर इकडे वरतीच मी ओट्यावर लाटून घेतल्या होत्या आणि सगळं रेडी झालं होतं. तर या ठिकाणी बसले आई बाबा मस्त TV बघत आणि आता जेवणाचा सगळा स्वयंपाक माझा रेडी होत आलेला आहे आणि एका बाजूला आमरस पण मी करून घेतला होता.
आणि इकडे एका बाजूला पुरी पण आता सगळ्या तळून झालेल्या आहे. तर या ठिकाणी बघा, प्रत्येक पुरी अशी मस्त फुगलेली आहे टम्म. इकडे आता म्हटलं ताट करूया, जेवणाची तयारी करूया म्हटलं. तर आता तुम्ही पण या फ्रेंड्स जेवायला. आणि आता पुरी भाजी बटाट्याची आणि आमरस आणि त्यासोबत अळूवडी असा आजचा आपला मेनू होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की सांगत जा कमेंट्समध्ये. आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर असेच व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.